आदिनाथ उमा. पहिला तत्वज्ञानाचा शब्द एका बाईला सांगितला आणि हे म्हणतात बाईला अधिकार नाही. अभंगातलं नवीन संशोधन सांगतो मी, म्हणून जातात पण लक्ष नाही. आदिनाथाने कुणाला सांगितलं? उमाला. म्हणजे पहिला उपदेश कुणाला, बुवाला का बाईला? मग हे बुवाला का रुसत? बाईनी कीर्तन घेऊ नये, बाईनी टाळ वाजू नये, बाईनीचं कीर्तन असेल तर आम्ही कीर्तन करणार नाही. काय रे बुवा? पहिला उपदेश कोणाला आहे? उमा ना. हे उमकते कुठे म्हणून खड्ड्यात जात आहेत. नाही ना. उमा कुणाला उपदेश? उमे करता.